राहिलेले बैलगाडी मालक गाड्या बाहेर का. आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, जे बैलगाडी मालक आपण दुसऱ्या बैलाला बैल देत असतो, वायदी देत असतो, तेव्हा त्या बैलगाडी मालकाला बैल द्यायला शिका.
स्वप्नील भाऊ यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी शिरवळ गावचे युवा उद्योजक कबुले साहेब या ठिकाणी हजर झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावे. आकाश कबुले या ठिकाणी उपस्थित आहेत, तरी मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन मंचावर आपला सन्मान स्वीकारावा आणि आपले शुभाशीर्वाद स्वप्नील भाऊ यांना द्यावेत. युवा उद्योजक स्वप्नील भाऊ जाधव आणि आमच्या या बोंबर्डे गावचं भूषण, एक आदर्श पुत्र, आज यांचा जन्मदिन आपण मोठ्या थाटामाटाने या ठिकाणी वाढदिवस संपन्न करीत असताना त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी पुण्याहून आलेले त्याचबरोबर प्रवीण बाबा बबले बवले, सुरज शेठ दाभाडे, शिवसेना उप
वाघजाई माता प्रसन्न गोतावरी मुळशीकर सिंगल ड्रायव्हर मुळशीवाला क्लब
खापसे.
आणि गाडी मालक आहेत का वाघजाई?
आगमन या ठिकाणी झालेलं आहे. तरी अ, स्टेजवर थोडीशी हा या शर्यतीच्या कार्यक्रमात आमचे
याओ प्रेक्षकांना बाहेर याओ. हो प्रेक्षक, खाली गाड्या वळ्या, प्रेक्षकांना पूर्णपणे मैदान मोकळं करा.
पहलवान सर्जेराव यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय.
भाऊसर.